फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. शरीर सौष्ठव स्पर्धेत प्लॅटिनम जिमचे उत्तुंग यश. विटा येथील महाराष्ट्र श्री अमर भंडारे यांच्या प्लॅटिनम जिमचे खेळाडू यांनी शरीर सौष्ठव स्पर्धेत दर्जेदार व उत्तुंग भरारी घेत सुयश प्राप्त केले. महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशन आणि सांगली बिल्डर असोसिएशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सांगली जिल्हा मर्यादित सांगली श्री या सन्मानजनक शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये प्लॅटिनम जिमच्या अनेक खेळाडूंनी उल्लेखनीय यश प्राप्त केले. विश्रामबाग येथील खुले नाट्य येथे झालेल्या स्पर्धेत आपल्या यशाची पताका फडकवली. या स्पर्धेसाठी सांगली श्री स्पर्धेतून निवड चाचणी झाली. यामध्ये 50 ते 55 किलो गटात प्रमोद सूर्यवंशी यांनी सुवर्णपदक प्राप्त केले, तर 65 ते 70 किलो गटात रमेश इंगळे यांनी सिल्वर पदक प्राप्त केले. 60 ते 65 किलो गटात आदित्य कलम याला चौथा क्रमांक मिळाला. प्रमोद सूर्यवंशी व रमेश इंगळे या खेळाडूंची निवड जानेवारी 25 मध्ये शिर्डी येथे होणाऱ्या महाराष्ट्र श्री स्पर्धेसाठी झाली. विट्यासारख्या निमशहरी भागातून शरीर सौष्ठव स्पर्धेत गेल्या काही वर्षापासून प्लॅटिनम जिमचे खेळाडू दिमाखदार कामगिरी करत आहेत. महाराष्ट्र श्री अमर भंडारे यांचे मार्गदर्शन यशस्वी खेळाडूंना लाभले. गेल्या 15 वर्षापासून अमर भंडारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॅटिनम जिमचे खेळाडू शरीर सौष्ठव स्पर्धेत कौतुकास्पद कामगिरी करत आहेत. प्लॅटिनम जिमच्या या गौरवास्पद कामगिरीबद्दल विटे शहर परिसरातून व क्रीडा क्षेत्रातून अभिनंदन केले जात आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.